नावाखाली, त्याच्यामुळं लोक चिडलेले होते. दुसरी, ब्रिटिशांनी सक्तीची लष्कर भरती सुरू केली का तरुण मुलगा ज्या कुटुंबामध्ये असेल पाटलांनी त्याची नावं मामलेदारकडे द्यायची आणि फौजदारांनी पोलिसांनी त्या गावामध्ये जाऊन ती जी तरुण मुलं आहेत ती सक्तीनं लष्करामध्ये भरती करायची. आणि ही सक्तीची लष्कर भरती सुरू केल्यानंतर पुन्हा लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला. आणि याशिवाय या तालुक्यामधलं आणखी दुसरं उदाहरण आहे, आणखी एक चांगलं उदाहरण आहे की इथल्या लोकांनी स्त्रियांची इज्जत केलेली आहे, परंतु या बेइज्जत करणाऱ्या अधिकाऱ्याला धडा शिकवायचा असं मनोमन लोकांच्या मनात होतं. ते तिसऱ्या स्त्रियांची बेइज्जत करणारा हा उद्दाम मामलेदार असल्यामुळं, म्हणजे तो कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे महत्त्वाचं नाहीये, त्याची प्रवृत्ती कशी आहे त्या प्रवृत्तीविरुद्ध या लोकांनी हा झगडा केला आणि ठरवलं की गणेश जगन्नाथ जोशी या नावाचे एक गृहस्थ स्टॅम्प वेंडर होते आणि ते बुजुर्ग होते. त्यांची स्टॅम्प वेंडर असल्यामुळे तालुक्यात जवळजवळ सगळ्या गावातल्या प्रमुख लोकांशी ओळख होती आणि त्यांनी लोकांना संघटित केलं आणि एक प्रकारची योजना आखली की ज्या दिवशी बाजारचा दिवस असेल त्या दिवशी त्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी एकत्र यायचं, विशेषतः तरुणांनी यायचं आणि त्यांचे गट केले. एक गट पोलीस स्टेशनवर गेला, त्या पोलीस स्टेशनला गराडा घातला, पोलीस जे काही 10-20 होते तिथं त्यांना तंबी दिली की बाहेर पडायचं नाही तुम्ही, नाही तर तुमच्या जीवाला धोका आहे. आणि ते 201 लोक तिथं थांबले. दुसरे आणखी दोन गट जे होते, एक संगमनेरच्या रस्त्याला गेला, एक अकोल्याच्या राजूरच्या रस्त्याला गेला. तिथं झाडं वगैरे तोडली त्यांनी, ते रस्ते बंद केले, कारण बाहेरून जर कुमक आली तर ती तिथंच थोपवली जावी हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आणि एक जो मोठा गट होता 400-500 लोकांचा तो इथं आला आणि इथं जो वाडा होता, जे आता ग्राउंड दिसतंय आपल्याला पलीकडं, इथं जो वाडा होता या वाड्यामध्ये तो मामलेदार राहत होता. मोठा वाडा होता, इथं सगळे वाडेच होते त्यावेळेला सगळे पाडलेत पडलेत. आणि ते जे 400-500 लोक आले ते पहिल्यांदा फौजदाराच्या तिथे गेले. एक लक्षात घ्या, फौजदाराच्या तिथे गेले. कहार नावाचा फौजदार होता, तो काही तिथं घरामध्ये वाड्यात नव्हता, पण त्या लोकांनी तिथं गराडा घातल्यानंतर ती बाई मोठी हुशार होती, त्याची बायको, आणि तिनं आलेल्या जमावाला, तो क्रुद्ध झालेला जमाव संतापलेला, तिनं पाहिल्यानंतर अतिशय चातुर्यानं त्या जमावाला ती सामोरी गेली आणि पदर पसरला. त्यांना सांगितलं की तुम्ही सगळेजण माझे भाऊ आहात, माझं कुंकू तेवढं तुम्ही सुरक्षित ठेवणं तुमच्या हातात आहे. आणि लोक ज्यावेळेला कोणीही शरणागती पत्करतं त्यावेळेला लोक बदलतात. इथले जे अतिशय संतापानं आलेले जे लोक होते त्या बाईनं ज्यावेळेला पदर पसरला, लोकांनी त्या बाईला अभय दिलं, सांगितलं की बाई तू खरोखर आमची बहीण आहे, पण तुझ्या नवऱ्याला एक सांग की यामध्ये तू पडायचं नाही आणि कोणी कोणा पोलिसाला हुकूम करायचं नाही. त्या बाईनं त्याप्रमाणे नवऱ्याला सांगितलं आणि ते घर वाचलं.
त्यांनी शरणागती पत्करली, माफी मागितली जमावाची, तिथं लोकांनी काही केलं नाही. आणि जमाव ज्या वेळेला पुन्हा इकडे चालून आला त्यावेळेला लोकांनी त्याला बोलवलं, मामलेदार आतच होता, पण तो ज्या वेळेला सज्जात आला बाहेर तर तो असा सहज आला नाही, तो बंदूक घेऊन आला, त्याच्याकडे बंदूक होती. आणि बंदूक घेऊन आल्यानंतर मागचा पुढचा कुठलाही विचार न करता लोक त्याला सांगत होते, अरे खाली ये तू, आमच्याकडे ये. परंतु त्यानं न ऐकता, तो माजलेलाच होता एक प्रकारे, अहंकारी होता, आणि तो त्या बंदुकीनं त्यानं पहिली गोळी झाडली. बंदूक साधी होती, म्हणजे खटक्याची बंदूक होती. त्या पहिली गोळी त्याच्यामध्ये जो रावजी सटवाजी यादव, इथं यादव आहेत मला वाटतं, रावजी सटवाजी यादव हा नावाचा जो तरुण होता, एक 20 एक वर्षाची मुलं होती ही सगळी, हे बाळा तुळाजी धुमाळ वगैरे हे सगळे तरुण मुलं होती. तर त्याला ती गोळी लागली आणि त्याच्यामध्ये तो धारातीर्थी पडला. ते केल्यानंतर मात्र लोक अतिशय संतापले. म्हणजे कदाचित त्यानं जर माफी मागितली असती, मगाशी सरांनी सांगितलं की त्यांनी आलेल्या लोकांना सांगितलं असतं की माझं चुकलंय, मी यापुढे असं करणार नाही, वागणार नाही, कोणावर अन्याय होऊ देणार नाही, तर लोक शांत झाले असते. परंतु त्याचा अहंकार आडवा आला, महत्वाचं हे, त्याचा अहंकार आडवा आला आणि तो ती गोळी चालवल्यानंतर मात्र संतापलेले लोक जे होते, आता त्याचं दुर्दैव आणखी आडवं आलं की त्यानं दुसरी गोळी झाडायची तर ती खटकाच उडाला नाही त्याचा, ती गोळी गेलीच नाही बाहेर. आणि त्याच्यामुळं तो जरा घाबरला, त्यानं पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, खालचे लोक संतापलेले सगळं पाहत होते, तो आत गेला आणि मग मात्र लोकांनी मागचा पुढचा विचार न करता लोक आत घुसले वाड्यामध्ये. आणि हा नजू मेंगाळ जो आहे, नजू ठाकर असं त्याचं त्या याच्यामध्ये नाव दिलेलं आहे, तो तिथं दूध घालीत होता, त्याला त्या सगळ्या वाड्याची माहिती होती बारीक सारीक. आणि मग तो आत गेला आणि त्याला पकडलं, ते गचुंड धरलं त्याचं, त्या मामलेदारचं, बाहेर आणलं लोकांच्या समोर. संतापलेल्या लोकांनी त्याला तिथंच ठार केलं, तिथंच त्याचा तांगा होता, लोकांनी जल्लोष केला. त्याला मारल्यानंतर तो तांगा पेटून दिला, वाडा पेटून दिला, लोक परत आपापल्या घरी निघून गेले. आणि मग ज्यावेळेला वर कळालं हे, त्यावेळेला मग सुरू झाली धरपकड. ही धरपकड सुरू झाल्यानंतर पाटील मंडळी जी होती त्यावेळची, त्या पाटील मंडळींनी काही सूड उगवले की ज्या गावामध्ये आपले वैरी असतील त्यांची नावं घुसडून दिली की ह्या जमावामध्ये हे होते. आणि या पद्धतीनं अनेक निरपराधांना सुद्धा ब्रिटिशांनी मग अटक केली. त्याच्यामध्ये नगरला खटला चालला. नगरच्या पहिल्या चर्च मंडळी नावाचं जे तिथं न्यायदान चालायचं तिथं हा खटला चालला. 52 जणांवर, आता हजारो लोक होते, पण खटला जो चालला त्याच्यामध्ये 52 आरोपी केले आणि त्याच्यामध्ये 23 जणांना शिक्षा झाल्या. अंदमानामध्ये काही जण गेले, 4 जणांना फाशीच्या शिक्षा सुनावण्यात आल्या. आणि याच्यामध्ये एक आहे, तुम्ही जर कधी गेलात म्हणजे आपण जगाचा इतिहास शिकतो मुलांनो, पण एक ध्यानात घ्या की जगाचा इतिहास जरूर शिका, महाराष्ट्राचा भारताचा इतिहासही शिकलं पाहिजे, पण याच्यात अगोदर आपला इतिहास आपल्याला माहीत पाहिजे. की आपल्या प्रत्येक सामान्य माणूस जो असतो, प्रत्येक जण इतिहास घडवत असतो, आपापल्या परीनं तो इतिहास घडवत असतो, आपल्या कुटुंबाचा इतिहास असतो, तो आपल्याला माहीत पाहिजे. आपल्याला अगोदरची नावं आजोबा पंजोबापर्यंत माहीत असतात, त्याच्या अगोदरची माहीत नसतात, मिळवली पाहिजे ती. आपल्या कुटुंबाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावाचा इतिहास हा खरोखर अभिमानास्पद असतो. तर हा इतिहास मी ज्यावेळेला तिथं गेलो त्या स्मारकावर, तिथं तुम्ही एकदा जा, अजून गेले नसाल तर त्या स्मारकावर जा. ते स्मारक हे मामलेदार ज्यांनी मारला आणि जे हुतात्मे झाले त्यांचंच आहे. तिथं त्या 4 जणांची नावं आहेत, 4 पैकी 30 जण माळी आहेत. माळी याचा अर्थ भिल्ल समाजाचे आहेत. म्हणजे मला मोठा अभिमान वाटतो की जसं सगळ्या लोकांच्या ब्रिटिशांच्या काळामध्ये तलवारी म्यान झाल्या होत्या, सगळे सरदार सुभेदार हे घरी बसले होते, इंग्रजांची चाकरी करत होते, त्यावेळेला हे राघोजी भांगरे, रामा किरवा, गोविंदराव खाडे ही सगळी मंडळी जी होती आदिवासी मंडळी, ही न घाबरता न डगमगता पुढे आली. आणि ज्यांना आपण म्हणतो ना आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, आम्ही शिकलो आमच्या इतिहासामध्ये आद्य क्रांतिकारक कोण? वासुदेव बळवंत फडके. अहो ज्यावेळेला राघोजी भांगरे 1848 मध्ये फाशीवर गेले ठाण्याच्या तुरुंगात, मी जाऊन आलो साहेब, ठाण्याच्या तुरुंगात जाऊन मी आलो, तिथं मी ते सगळं पाहिलं, तिथं ते फाशी गेट पाहिलं. तर ते ज्यावेळेला फाशीवर गेले त्यावेळेला वासुदेव बळवंत फडक्यांचं वय अवघं 3 वर्षाचं होतं, पाळण्यात होते ते. मग आद्य क्रांतिकारक कोण? वासुदेव बळवंत फडके 3 वर्षाचे ते आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जे हसत हसत तिथं फासावर लटकले ते. आपण इतिहास यासाठी अभ्यासायचा, नुसता अभ्यासायचा नाही, तर इतिहासाची चिकित्सा आपल्याला करता आली पाहिजे. त्यातलं योग्य अयोग्य काय, चुकीचं बरोबर काय हे आपल्याला समजलं पाहिजे आणि त्याचा विवेक सुद्धा आपल्याजवळ असला पाहिजे. आणि चांगल्या गोष्टी आम्ही उदात्तीकरण करत नाही कुठल्या गोष्टीचं, कुठल्याही गोष्ट वाईट असली तरी ती चांगली आम्ही सांगत नाही, पण जे खरं आहे, जे योग्य आहे त्याला योग्य म्हटलं पाहिजे आणि ते माप त्याच्या पदरामध्ये दिलं पाहिजे. आणि म्हणून आद्य क्रांतिकारक जर कोण असेल तर ते राघोजी भांगरे आणि ते आपल्या तालुक्यातले. आणि म्हणून या प्रसंगी मला मुद्दाम असं सांगायचंय की देवगाव जे गाव आहे त्यांचं स्मारक कुठं म्हणून राहिले साहेब? कुठं? ते वासळीला.
नाही, देवगावला पलीकडलं गाव.
हा, ती फार उत्तम गोष्ट आहे. मला तुम्हाला मागे एकदा मी तुमच्याशी बोललो ना, आताही ते सांगतोय, विनंती करतोय की तिथं कोकाटे साहेबांनी, आमदार कोकाट्यांनी वासळीला काहीतरी 100 कोटी रुपये मंजूर केलेत, तिथं त्यांचं स्मारक करतंय, करा, तिथंही करा, आमचं काही म्हणणं नाही. पण जे त्याचं जन्मगाव आहे ते आमच्या तालुक्याचं स्फूर्तीस्थान आहे, तिथं त्यांचं स्मारक झालं पाहिजे.
ठाकूरभाईंचं स्मारक झालं पाहिजे, नजूभाईचं स्मारक छोटं का होईना त्या त्या गावामध्ये. आणि माझी आणखी एक विनंती साहेब, इथं सगळे तालुक्यातले आणि शहरातली कारभारी मंडळी जमलेली आहे, माझी विनंती आहे की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये ही जी गल्ल्या ज्या आहेत, रोड जे आहेत, त्यांना आपल्या माणसांची नावं द्या ना या क्रांतिकारकांची. हे चार हुतात्मे आहेत, तर या रोडला त्यांची नावं द्या. आणि प्रत्येक गावामध्ये त्या गावाला अभिमान वाटावा असं स्मारक त्या ग्रामपंचायतीमध्ये फोटो तर लावा. ते दाजी जोशी जे आहेत समशेरपूरचे, 1908 मध्ये ज्यावेळेला जॅक्सन मामलेदार मारलेला होता, त्या मामलेदारच्या त्या कलेक्टरच्या कटामध्ये जे होते दाजी जोशी, त्यांचं घर पडलेलं आहे. बरं ते घर पडू द्या, पण तिथं कमान पाटी लावायला पाहिजे. म्हणून आपला इतिहास फार उज्ज्वल आहे आणि अनेक ऐतिहासिक पुरुष व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यामध्ये घडून गेलेले आहेत. या निमित्तानं या मामलेदारच्या संबंधानं जे काही थोडंसं सांगितलं, आता त्याच्यामध्ये धरपकड झाली, तो लोकांना पकडलं. मला आणखी एक सांगायला पाहिजे, एक जाता जाता मुद्दाम सांगतोय की या ताई या, एकच गोष्ट जाता जाता फक्त सांगतो की हे जे पुस्तक आहे, छोटे गाणी पुस्तक आहे, हे जे अभ्यासक आहेत त्यांनी जरूर वाचावं. याच्यामध्ये तपशिलामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. राव बहादूर नवले नावाचे जे वकील होते त्यांनी वकिली घेतली या लोकांची आणि नंतर निर्दोष सुटलेले. हे सगळे लोक ज्यांना शिक्षा झाली त्यांना निर्दोष सोडण्याचं काम राव बहादूर नवले यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मी हेरमचं मनापासून अभिनंदन करीन. हेरम हे केवळ आपल्या तालुक्याचं वैभव नाहीये मुलांनो, तालुक्याचं वैभव नाही, हे महाराष्ट्राचं वैभव आहे. आणि त्यांनी हा जो कार्यक्रम इथं घेतलेला आहे, त्यांनी जो हा कार्यक्रम इथं आयोजित केला, फार दिवसापासून आमच्या मनात होतं कमीत कमी पाठी लागावी, पण आज योग हेरंब कुलकर्णी यांनी इथं आणलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करीन. आणि हे सगळे जे मान्यवर आहेत, मी या सगळ्यांना वंदन करतो की आपण अतिशय चांगल्या रीतीनं प्रेरणा देणारे स्रोत आहात. आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.